काल परभणी येथे जाहीर सभेमध्ये मनोज जरांगे यांनी महाराष्ट्र राज्याचे नेते माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्याविरुद्ध प्रक्षोभक आणि भडकाऊ भाषण केले असून त्यांना त्या भाषणातून शिवीगाळ आणि धमकी देण्याचा प्रयत्न केला. हरामखोर, अवलादी यासारखे शब्द वापरून परळीमध्ये घरात घुसून मारण्याची भाषा केली. त्याचबरोबर जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांना घरात घुसून मारण्याच्या धमक्या देऊन दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम मनोज जरांगे यांनी केलेलं असून त्याविरुद्ध माननीय पोलीस निरीक्षक वडवणी यांना आम्ही या मनोज जरांगे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून घ्यावा यासाठी आम्ही आज सकाळी 11 वाजल्यापासून इथे पोलीस स्टेशन समोर बसलेलो असून आता 3 वाजलेले आहेत, तरीसुद्धा पोलीस प्रशासनाकडून आमची कुठलीही दखल घेतली जात नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारं भाषण करून आणि नामदार धनंजय मुंडे साहेबांना शिवीगाळ करून त्यांना मारण्याची धमकी दिली, घरात घुसून मारण्याची धमकी दिली, याविरुद्ध
रस्त्यावर फिरू देणार नाही, रस्त्यावर फिरू देणार नाही असं.
त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही अशी धमकी दिली. या विरुद्ध जे काय कायदेशीर नियमाप्रमाणे आमची तक्रार नोंद करून त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करावी या मागणीसाठी आम्ही सकाळपासून तक्रार देण्यासाठी वडवणी पोलीस स्टेशनला बसलेलो आहोत. परंतु वडवणी पोलिसांकडून आमची तक्रार नोंदवून घेतली जात नाही आणि आम्हाला कुठलाही प्रतिसाद दिला जात नाही. आम्हाला सांगितलं जात आहे की तुम्ही परभणीला जा आणि तिथं गुन्हा दाखल करा, घटना तिथं घडली, इथं दाखल करता येत नाही. आमचं म्हणणं आहे की यापूर्वी प्रक्षोभक आणि भडकाऊ भाषणं झाले, त्याविरोधात संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशात ठिकठिकाणी गुन्हे दाखल झाले, मग त्यांना वेगळा न्याय आणि आम्हाला वेगळा न्याय असं का? आमची रीतसर तक्रार दाखल करून घेऊन दोषीवर कडक कार्यवाही करावी ही आमची या ठिकाणी मागणी आहे.